Hello hello हा हो हो आ Anna Bhau chya lekhnin, Anna Bhau chya lekhnin मोठ्या मोठ्याले झुकवलं हो. त्या Anna Bhau chya lekhnin अन मोठ्या मोठ्याले झुकवलं हो. अन मोठ्या मोठ्याले झुकवलं, मोठ्या मोठ्याले झुकवलं, अडाण्याले भी शिकवलं.
Anna Bhau chya lekhnin मोठ्या मोठ्याला झुकवलं. Anna Bhau chya lekhnin मोठ्या मोठ्याला झुकवलं. मोठ्या मोठ्याला झुकवलं. Anna Bhau chya lekhnin मोठ्या मोठ्याला झुकवलं. Anna Bhau chya lekhnin.
कारण Anna Bhau Sathe फक्त दीड दिवसाचे शिक्षण शिकले होते. कारण आमच्या समाजामध्ये, आमच्या मातंग समाजामध्ये शिक्षण हा भरपूर कमी आहे. आमच्या मातंग समाजामध्ये, आपल्या गोंदिया जिल्हा, भंडारा जिल्ह्यामध्ये शिक्षण पुष्कळ कमी आहे. आणि म्हणून Anna Bhau chya lekhnin, Anna Bhau chya lekhnin मोठ्या मोठ्याले झुकवलं हो.
ज्या वेळेस आपल्याला मांगाळ हा शब्द म्हणतो, मी खरंच सांगतो माझ्या अंतकरणातून, मांगाळे हा शब्द बोलतो अशी तळपायच्या मस्तकात जातो, पण आपल्या समाजामध्ये एकही नाही, आपल्या मातंग समाजामध्ये एकही नाही. अनिल भाऊ, सुनील भाऊ यांचा धन्यवाद, खूप खूप काही धन्यवाद की या दोनच भावांमुळे हा एवढा मोठा कार्यक्रम घडवून आणला. आणि म्हणून त्या Anna Bhau chya lekhnin अरे मोठ्या मोठ्याले झुकवलं हो, मोठ्या मोठ्याले झुकवलं, मोठ्या मोठ्याले झुकवलं, अळ्याले शिकवलं, मोठ्या मोठ्याले झुकवलं, अळ्याले शिकवलं. कारण Anna Bhau ची लेखणी होती तलवारीची धार, Anna Bhau ची लेखणी, Anna Bhau ची लेखणी होती तलवारीची धार, त्या तलवारीच्या धारेवर होते मनुस्मृतीवर वार, त्या तलवारीच्या धारेवर होते मनुस्मृतीवर वार. आणि म्हणून त्या Anna Bhau chya lekhnin साऱ्या समाजाला जगवलं हो, त्या Anna Bhau chya lekhnin या साऱ्या समाजाला जगवलं हो, या समाजाला जगवलं, या समाजाला जगवलं, अळ्याने शिकवलं, या समाजाला जगवलं, अळ्याने शिकवलं. अण्णा आणि म्हणून Anna Bhau ची लेखणी, Anna Bhau ची लेखणी होती समाजाची धार, Anna Bhau ची लेखणी होती समाजाची धार, त्या समाजाच्या धारेवर प्रत्येक शिक्षण पार.
त्या समाजाच्या धारावर केले प्रत्येक शिक्षण पार. कारण आपल्या समाजाचे कर्मचारी, आपल्या मातंग समाजामध्ये भरपूर कर्मचारी आहेत. कोणासाठी म्हणजे कशामुळे, कोणामुळे? त्या अण्णाभाऊ साठेमुळे. आणि म्हणून अण्णाभाऊची लेखणी, अण्णाभाऊची लेखणी होती शिक्षणाची धार. अण्णाभाऊची लेखणी होती शिक्षणाची धार. शिक्षणाच्या धारेवर होते समाजाचे पार. आणि म्हणून त्या अण्णाभाऊच्या लेखणीनं, त्या अण्णाभाऊच्या लेखणीनं सगळ्या समाजाला झुकवून ठेवलं. त्या अण्णाभाऊच्या लेखणीनं चांगल्या चांगल्या झुकवून ठेवलं. आणि म्हणून त्या अण्णाभाऊच्या लेखणीनं अरे मोठ्या मोठ्याले झुकवलं हो, आणि मोठ्या मोठ्याले झुकवलं, मोठ्या मोठ्याले झुकवलं, अड्याने शिकवलं, मोठ्या मोठ्याले झुकवलं, अड्याने शिकवलं. अन्न साहित्याची खान, अन्न साहित्याची खान या समाजाला जगवलं हो. हा फत्तुलालजी रहांगडाले कोयलारी यांच्याकडून आमच्या या मंडळाला पन्नास रुपयाचे भेट मला धन्यवाद. नमस्कार, जय भीम. हो आ.